अजून महत्त्वाचं म्हणजे प्रियंका गांधींमुळे गांधी घराण्यातील व्यक्ती महाराष्ट्रातून पहिल्यांदा लढेल. काँग्रेसचे वरिष्ठ नेते इथून लढण्यासाठी पसंती द्यायचे, कारण काँग्रेसच्या तिकिटावर इथून कोणीही लढलं तर खासदार नक्की अशी परिस्थिती होती. तर हे अजिबात नाकारता येण्यासारखं नाही की प्रियंका गांधी वर्ध्यातून लोकसभा निवडणूक लढवतील. नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news Tapu. लोकसभा निवडणूक जवळ आली म्हणजे कोण कुठून लढणार, कोणाला कुठली जागा सुटणार अशा चर्चेंना उधाण येतं. सध्याच्या घडामोडी बघितल्या तर हेच चित्र आहे, कारण लोकसभा निवडणूक अगदी जवळ आली आहे. NDA विरुद्ध इंडिया आघाडी अशी लढत असणार आहे. खरं तर मोदी विरुद्ध इतर असंच त्या लढतीचं स्वरूप असल्याचंही प्रयत्न सत्ताधारी गटाकडून केले जात आहेत. काँग्रेसकडे आणि इंडिया आघाडीकडे चेहरा कोण अशी सारखी विचारणा केली जाते, पण उत्तर अजून मिळत नाही. असो, हा वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण सध्या एक मुद्दा चर्चेत आलाय, तो म्हणजे काँग्रेसचा महत्त्वाचा चेहरा असलेल्या priyanka gandhi निवडणूक लढवणार का? इतकंच नाही तर महाराष्ट्रातील विदर्भातून लढवणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे काँग्रेसचे माजी प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश मुगदिया यांनी प्रियंका गांधी यांनी वर्ध्यातून लोकसभा निवडणूक लढवावी अशी मागणी केली आहे. मागणी तशी खूपच अनपेक्षित आणि तितकीच महत्त्वपूर्ण सुद्धा आहे. खरंच हे होऊ शकतं का या शक्यतांचा आपण आता आढावा घेऊ. खरं तर प्रियंका गांधी राजकारणात आल्या आहेत, पण थेट निवडणुकीच्या राजकारणात अजून आलेल्या नाहीत. आपल्या भावासाठी अमेठीमध्ये आणि आईसाठी रायबरेलीमध्ये त्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रचार करत आल्या. शिवाय आता तर संपूर्ण काँग्रेससाठीच त्या प्रचार करतायत, पण स्वतः निवडणूक लढवण्याची इच्छा अजून तरी त्यांनी बोलून दाखवलेली नाही. त्या जर उभ्या राहणार असतील तर त्यांच्या राजकीय आयुष्यातील ही पहिलीच निवडणूक असेल आणि ती लढताना जिंकण्याची शक्यता किती याचा विचार त्या नक्कीच करतील. एकतर गांधी घराण्याच्या हक्काच्या अमेठी सीटवर मागील निवडणुकीत rahul gandhi यांचा पराभव झाला. त्यांनी केरळमधला वायनाड मतदारसंघ निवडला. यंदा sonia gandhi रायबरेलीमधून निवडणूक लढवणार नाहीत असंही बोललं जातं. त्यामुळे तिथून कदाचित प्रियंका गांधी लढू शकतात अशीही चर्चा होती. त्यात आता मुगदिया यांनी वर्ध्यातून प्रियंका गांधी यांनी लढावं अशी मागणी केल्यानं प्रियंका गांधी विदर्भाचाही विचार करू शकतात का असा प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर विदर्भ हा एकेकाळी काँग्रेसचा गड मानला जायचा. काँग्रेसचे वरिष्ठ नेते इथून लढण्यासाठी पसंती द्यायचे, कारण काँग्रेसच्या तिकिटावर इथून कोणीही लढलं तर खासदार नक्की अशी परिस्थिती होती. अगदी मूळचे काश्मीरचे काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद विदर्भातून म्हणजेच वाशिममधून खासदार म्हणून निवडून गेले. पण सध्याची परिस्थिती बदलली आहे. विदर्भात भाजपची ताकद वाढली. काँग्रेसचे बडे नेते भाजपच्या तंबूत दाखल झालेत. काँग्रेसचं संघटन कमकुवत झालंय. असं असलं तरी विदर्भातील काँग्रेसला मानणारा मोठा मतदार अजूनही आहे हे नाकारता येणार नाही.
सध्या तरी महाराष्ट्र काँग्रेसला कुठल्या भागातून अपेक्षा असेल तर ती विदर्भाकडून. म्हणजेच तुम्ही बघता राहुल गांधींची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात सर्वात जास्त दिवस विदर्भातून गेली. राहुल गांधींनी त्या दरम्यान मोठी सभाही विदर्भातल्या शेगावमध्ये घेतली. सध्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे विदर्भातून येतात. राज्याच्या विरोधी पक्षनेते देखील काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार हेही विदर्भातून येतात. राज्याचे काँग्रेसचे युवक अध्यक्ष कुणाल राऊत हे देखील विदर्भातीलच. मागच्या वेळी राज्यातून काँग्रेसचे एकमेव खासदार निवडून आले तेही विदर्भातलेच, चंद्रपूरमधले. त्यामुळे काँग्रेसला विदर्भात विशेष लक्ष यंदा द्यायचं आहे, कारण तिथून जागा वाढतील अशी त्यांना अपेक्षा आहे. आणि जर वर्ध्यातून प्रियंका गांधी लढल्याच तर त्यांना त्याचा थेट प्रभाव हा विदर्भातल्या 10 लोकसभा मतदारसंघांवर पडू शकतो. congress संघटनेत ऊर्जाही निर्माण होईल. बाजूला मध्य प्रदेश आहे, तिथेही हे परिणाम दिसायला लागतील. अजून महत्त्वाचं म्हणजे प्रियंका गांधींमुळे गांधी घराण्यातील व्यक्ती महाराष्ट्रातून पहिल्यांदा लढेल, तेही त्यांच्या आयुष्यातली पहिली निवडणूक. तेव्हा नक्कीच याचा महाराष्ट्र काँग्रेसला ऊर्जा देण्यासाठी मोठा फायदा होईल. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार केला आणि अचानक मुगदिया यांनी केलेली मागणी बघितली तर हे अजिबात नाकारता येण्यासारखं नाही की प्रियंका गांधी वर्ध्यातून लोकसभा निवडणूक लढवतील. पण सर्वात मोठा प्रश्न आहे तो निवडून येण्याचा. वर्ध्यातून गेली 2 टर्म भाजपचे खासदार आहेत. मोदींच्या प्रभावामुळे तिथे भाजपचा खासदार निवडून येतो. तिथं congress आपला हुकुमी पत्ता आजमावेल का हाही खरा प्रश्न आहे. निवडून येण्याची शाश्वती निवडणुकीतील आकडे बघता आहे का हे नक्कीच, पण प्रियंका गांधींमुळे तिथे चमत्कार घडू शकतो आणि महाराष्ट्रातील इतर ठिकाणीही त्याचा प्रभाव पडू शकतो असा जर विचार congress करत असेल तर ते चूक नक्कीच नाही. फक्त हा डाव खेळण्याची तयारी प्रियंका गांधी दाखवतील का हे बघावं लागेल. या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा news tapu.